नमस्कार, युवा आवाज लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आमगाव ग्राम पंचायत तिगाव येथे आठ महिलांना पुण्यश्लोक पुरस्काराने सन्मानित. तिगाव, दिनांक एकतीस मे दोन हजार तेवीस, ग्राम पंचायत तिगाव येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला सन्मान पुरस्कार कार्यक्रम डॉक्टर के जी तुरकर, सरपंच, ग्राम पंचायत तिगाव यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आले. कार्यक्रमाचे विशेष अतिथी सौ उषाताई मेंढे, जिल्हा परिषद सदस्य, अंजोरा क्षेत्र, तर प्रमुख अतिथी म्हणून संदीप तिरेले, उपसरपंच, ग्राम पंचायत तिगाव, ग्राम पंचायत सदस्य अशोक कटरे, दिनेश बोपचे, कुंदाताई सहारे, नेहाताई टेंभुर्णीकर, प्रियंका डोंगरे, परिमिलाताई बोपचे, ग्रामसेवक कुणाल मेसराम व कार्यक्रमात मोठ्या संख्येने गावातील बंधू भगिनी उपस्थित होते. कार्यक्रमात गावातील आठ कर्तबगार महिलांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला सन्मान पुरस्काराने सन्मानित करून आमगाव तालुक्यातील ग्राम पंचायत तिगावचे सरपंच व गावकऱ्यांनी नवीन इतिहास घडविला. ग्राम पंचायत तिगाव येथे आठ कर्तबगार व उत्कृष्ट कार्य करणाऱ्या महिलांच्या महिला सन्मानपत्र, सन्मानचिन्ह व शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आले. त्यामध्ये आशाताई मेसराम, संगीता दुनोडकर, गायत्री कटरे, रेवंताई पटले, पंचशिलाताई पटले, वंदनाताई मेसराम, दिलेश्वरी पटले, रामवंतरा सोनकनवरे यांचा समावेश होता. कार्यक्रमाचे मंच संचालन जयेंद्र तुरकर यांनी केले, तर आभार प्रशा आभार प्रशांत तुरकर यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्याकरिता सुनील पारधी, धनपाल कटरे व मंगेश मेसराम यांनी अथक परिश्रम घेतले. बातमी संकलन तामेश्वर पंधरे, मुख्य संपादक, युवा आवाज लाईव्ह न्यूज. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. युवा आवाज लाईव्ह न्यूज, आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार.